श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तसेच तुमचे जे इच्छा आकांक्षा आहेत त्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला आहे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत. हे जे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे या ग्रंथाची फलश्रुती काय आहे किंवा आपण जे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचन करत असतो, हे वाचन केल्यानंतर आपल्याला कोणतं फलप्राप्ती मिळत असते. या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. हा अध्याय जो आहे हा महाराजांचा आत्मा मानला जातो. महाराजांचं स्वरूप जे आहे स्वतः महाराजांनी स्वमुखातून सांगितलेलं आहे, ते याच्यात म्हणजे सांगितलं गेलेलं आहे, ते लिहिण्यात आलेलं आहे. स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे तो आणि 21 अध्याय आहे. या 21 अध्यायांचे जे काही फलश्रुती आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर असं नाही की तुम्ही फलश्रुती सांगितली म्हणजे पहिला अध्यायच आपण पठण करायचा किंवा दुसरा हा आपला याच्यानंतर ही फलश्रुती मिळणार आहे म्हणून तो अध्याय पठण करावा असं करू नका. तर प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती कशा प्रकारे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच तुम्हाला सांगेल की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ मात्र कोणता आहे, कसा आहे ते सगळ्यांनाच बऱ्याच लोकांना माहिती आहे. पण काही ताईंचा असा अनुभव आला मला आणि बघण्यात आलं, जे फोन करून मला विचारत असतात, तर बऱ्याच ताई काय करतात की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ताईंनी गुरुवार धरलेले आहेत, गुरुवारची सेवा ते करत आहेत, गुरुवार 11 गुरुवार करायचे आहेत ताई मला, पण नित्य सेवा करत नाही. तुम्हाला सांगू का, तर 11 माळी जप, 11 माळ जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ असतो याचे 3-3 अध्याय आपल्याला नित्याने पठण करायचे असतात. दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला पठण करायचे असतात. हे एवढं जरी तुम्ही केलं ना, त्यानंतर तुमचे 90 प्रश्न मार्गी लागलेले असतात. म्हणजे महाराज आपल्या पाठीशी सदैव राहतात हे लक्षात घ्या. त्या व्यतिरिक्त तुम्ही तुमचं काम किंवा काही अडलेल्या गोष्टी होत नाहीये, अडथळे येत आहेत, पितृदोष आहे किंवा कुलस्वामिनीची सेवा घडत नाहीये किंवा काही दोष असतात आपल्या कुंडलींमध्ये, त्यासाठी आपण दुसऱ्या सेवा करू शकतो. ठीक आहे. तर हा जो ग्रंथ आहे बघा, मी दाखवते तुम्हाला, श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे हा 21 अध्यायी ग्रंथ आहे. या ग्रंथाचं नित्याने तुम्हाला 3-3 अध्याय हे पठण करायचे आहेत. सॉरी, थोडा व्हिडिओ मोठा होईल चालेल, पण बऱ्याच महिलांना ह्या गोष्टी माहिती नाहीत. तर त्या ताईंनी गुरुवार चालू केली सेवा, तर ह्या जर तुम्ही 3-3 अध्याय पठण केले नाहीत, आधी सुरुवात इथून करायची आहे, नंतर दुसऱ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे.
तर हे 21 अध्यायांमध्ये 21 फलश्रुती जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे आणि आपल्या विषयाला सुरुवात करते. आता पहिला अध्याय जो आहे तुम्ही जर वाचन केलं तर घरातील शुभ कार्य जे असतात ते निर्विघ्नपणे पार पडत असतात, कारण तिथे गणपती बाप्पांचं सांगण्यात आलेलं आहे पहिल्या अध्यायामध्ये. दुसरा अध्याय पठण केल्याने प्रवास जो असतो आपला सुखकर होत असतो. तिसरा अध्याय आपण पठण करतो याच्यातला तर आपल्याला शासकीय कामकाज जे असतं ते लवकरात लवकर पूर्ण होत असतं. चौथा अध्याय आपण पठण केला तर घरातील अन्न कधीही संपत नाही आणि त्याच्यात कमी पडत नाही, अन्नाची भरभराटी आपल्या घरात राहत असते. पाचवा अध्याय जेव्हा आपण पठण करत असतो तर गुरूंजवळ हट्ट करू शकत नाही, म्हणजे एखादी व्यक्ती हट्टीपणा करतो किंवा काही करत असतात तर तो हट्टीपणा कमी होत असतो पाचवा अध्याय पठण केल्याने. सहावा अध्याय आपण जेव्हा पठण करत असतो तर संपत्तीचा गर्व होणार नाही. एखाद्याचा म्हणजे बघा अहमपणा असतो किंवा गर्विष्ठ स्वभाव असतो तर तो गर्व जो असतो तो होत नाही आपल्याला, आपल्याजवळ संपत्ती असून देखील. आणि आपल्या घरामध्ये चोरी कधी होत नाही, ती चोरी जी होणारी असते ती टळत असते. सातवा अध्याय पठण केल्याने सद्गुरु प्राप्ती मिळत असते. आपण जेव्हा सद्गुरूंची आपल्या गुरूंची सेवा करतो तर आपल्याला त्यांना म्हणजे मिळण्याची संधी आपल्याला चालून येत असते. आठवा अध्याय पठण केल्याने संबंध बाधा ज्या असतात, आजारपण जे असतं ते कमी होतं किंवा नाहीसं व्हायला मदत होत असते. नववा अध्याय पठण केल्याने अंगी आपल्या अंगामध्ये दानशूरपणा येत असतो, म्हणजे आपण घाबरत नाही, घाबरटपणा जो असतो तो कमी होतो आणि दानशूरपणा आपल्या अंगी येत असतो. दहावा अध्याय पठण केल्याने आपल्याला संतती प्राप्ती होत असते. 11वा अध्याय पठण केल्याने गुरुसेवा घडते किंवा गुरुकृपा आपल्यावर होत असते. 12वा अध्याय पठण केल्याने गुरुसेवेत आपलं कुठलंही विघ्न येत नाही. जेव्हा आपण गुरूंची सेवा करतो तेव्हा कुठलंही विघ्न आपल्या सेवेत येत नाही. 13वा अध्याय पठण केल्याने आपले चित्त जे असतं ते शुद्ध शुद्ध होत असतं आणि आपले गेलेले धन जे असतं ते वापस मिळायला आपल्याला म्हणजे एक संधी मिळत असते. 14वा अध्याय पठण केल्याने आपल्याला म्हणजे जो जप आपण महाराजांच्या नावाचा करत असतो किंवा आपल्या गुरूंच्या नावाचा करत असतो, श्री स्वामी समर्थ हा जप नाम जो करत असतो त्या जपाची फलदायी आपल्याला म्हणजे फल आपल्याला मिळत असतं. 15वा अध्याय पठण केल्याने दारिद्र्य दूर होत असतं आणि संपत्ती प्राप्त होत असते. 16वा अध्याय पठण केल्याने गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसायात प्रगती होत असते. म्हणजे कुठलाही व्यवसाय आपण केला तर गुरूंवर विश्वास ठेवून जर केला तर आपली खूप खूप पटीने प्रगती व्हायला मदत होत असते. 17वा अध्याय आपण जेव्हा पठण करतो तेव्हा गुरुभक्ती उत्तम होत असते आणि गुरुकृपा देखील आपल्यावर होत असते.
18वा अध्याय आपण पठण करतो तर लहान वयातच आपल्याला मनुष्य म्हणजे लहान वयातच, कमी वयातच आपल्याला सन्मार्गाला जायचा मार्ग मिळत असतो जेव्हा आपण 18वा अध्याय पठण करत असतो. 19वा अध्याय पठण केल्याने योगाभ्यासात प्रगती होत असते. 20वा अध्याय पठण केल्याने धर्मभेद जो असतो आपल्या मनामध्ये, धर्मभेद विषयी तुमच्या मनात जर भाव असेल तर तो दूर होत असतो आणि आध्यात्मिक ज्ञान जे असतं ते प्राप्त होत असतं आणि अध्यात्माविषयी मार्गदर्शक तुम्ही बनू शकतात. 21वा अध्याय जेव्हा आपण पठण करत असतो तर तेव्हा सगळे संकटांमधून आपल्याला सुटका मिळत असते. तर या प्रकारे हे 21 अध्याय आहेत त्यांची ही फलश्रुती आपल्याला मिळत असते. तेच सांगेल तुम्हाला, तुमच्या आयुष्यामध्ये जर बदल घडवून आणायचा असेल तर तुम्हाला सांगेल की हे जे 21 अध्याय असतात, 21 अध्यायांपैकी आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये 3-3 अध्याय पठण करायचे आहेत. रोज 3 अध्याय, जसं आपण जेवण करतो बघा, जगण्यासाठी जेवण करत असतो, तसंच आपलं गुरुबळ किंवा आपल्या गुरूंच्या चरणी बसण्यासाठी दररोजच्या जीवनामध्ये तुम्हाला रोज 3 अध्याय पठण करायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला सांगेल 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल श्री सुक्त तुमच्या घरात एक वेळा पठण व्हायला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि कालभैरव अष्टक जे आहे त्याचा पाठ किंवा कालभैरव अष्टक हे एक वेळा संध्याकाळच्या वेळेस तुमच्या घरात पठण करा. ही सेवा जर तुम्ही केली ना, तुम्हाला सांगते तुमच्या घरात कशाचीही कमी पडणार नाही. ही सेवा नित्य जो करत असतो त्यांचं घर जे असतं त्यांचं हे पवित्र बनत असतं घर. आणि नशीब कितीही खराब असू द्या तुमचं, त्यांना म्हणजे स्वामी जे असतात तुमच्या प्रत्येक स्वप्नांची पूर्तता करत असतात. म्हणून ह्या ज्या सेवा आहेत हे 3 अध्याय तर पठण करायचेच आहेत तुम्हाला, पण त्याबरोबर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. श्री सुक्त एक वेळा आणि कालभैरव अष्टक मात्र 11 वेळा म्हटलं तर अतिउत्तम, पण एक वेळा तरी म्हणावं असं मी तुम्हाला सांगेल. आणि या सेवा केल्या तर तुमचं नशीब कुठे बदलेल ते तुम्हाला सुद्धा समजणार नाही. म्हणून तुम्हाला सांगेल की हा जो छोटासा ग्रंथ दिसतोय ना, हा महाराजांचा आत्मा आहे. प्रत्येक ओळ ही महाराजांनी जसं महाराजांनी केलं किंवा महाराजांनी जसं सांगितलं तसं या ग्रंथामध्ये देण्यात आलेलं आहे. महाराजांचं संपूर्ण जे घडत गेलं किंवा जे काही अनुभव आलेले ते सगळे या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. म्हणून नक्कीच तुम्ही या ग्रंथाचं पठण आपल्या घरात करा असं तुम्हाला सांगेल. सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.